नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पावसाळा आला की ओलावा वाढतो आणि ओलावा वाढला की आर्द्रता वाढते आणि आर्द्रतेमुळे जंतूचा प्रादुर्भाव देखील वाढतो आणि यामुळेच आजूबाजूच्या परिसरात म्हणा किंवा घरात म्हणा डासांचा प्रादुर्भाव देखील वाढतो आणि हे डास आपल्याला कडाकड चावा घेतात. हा तर त्रास होतोच, परंतु यामुळे मलेरिया, डेंग्यू यासारखे आजार देखील होतात. तर असे होऊ नये व सहजतेने घरातून डास बाहेर पळावे यासाठी अगदी रामबाण आणि झटपट करता येणारा असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. एक कांदा घ्यायचा आहे आणि याप्रमाणे दोन्ही साईडने हा चिरून घ्या. याप्रमाणे कांदा एका पात्रात ठेवा आणि एक छोटीशी कडुलिंबाची काडी घ्यायची आहे व यामध्ये मधोमध ही टाकायची आहे. याप्रमाणे टाकून द्या व यावर दोन लवंग घेऊन लवंग देखील यावर ठेवून द्या. एक छोटासा भीमसेनी कापूरचा तुकडा घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर नसेल तर यासाठी घरातील जो कापूर आहे जो आपण देवासाठी वापरतो त्याचा देखील तुम्ही वापर करू शकतात, परंतु भीमसेनी कापूर असेल तर याचाच वापर करा. व ज्या बेडरूममध्ये आपण झोपतो त्या बेडरूममध्ये याप्रमाणे हे जाळून ठेवून द्यायचे आहे. याचा जो धूर आहे या धुरामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही आणि जे डास आहे, मच्छर आहे हे या ठिकाणाहून सहजतेने बाहेर पडतात आणि आपल्याला शांत व व्यवस्थित झोप देखील लागते, डास चावत देखील नाहीत. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.